पंधरा जानेवारी हा संसदरत्न खासदार धनंजय महाडिक साहेब यांचा वाढदिवस असतो आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आण आणत असतो. दोन हजार चौदा नंतर साहेब खासदार झाल्यावर या सर्व उपक्रमांना आपण खासदार महोत्सव याच्या अंतर्गत आपण आणलेला आहे आणि यामध्ये बरेचसे कार्यक्रम असे आहेत जे गेले पंधरा वर्ष झालं आपण त्याचं आयोजन करतोय. प्रामुख्याने भीमा फेस्टिवलचा कार्यक्रम, त्यानंतर फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा भीमा कृषी प्रदर्शन, ज्याला लाखोच्या संख्येने शेतकरी बांधव त्या ठिकाणी येतात. शिष्यवृत्ती स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, स्कूलच्या कॉलेजच्या मुलांसाठी, भागीरथी महिला संस्थेअंतर्गत आमच्या आई महिलांसाठी विविध का कार्यक्रम भरवून आणतात. आणि मग गेले काही वर्ष झालं क्रीडा आणि खेळाडूंना प्रोत्साहन मिळण्यासाठी शाळेतल्या व कॉलेजच्या मुलांसाठी वेग वेगवेगळ्या स्पर्धांचं आपण आयोजन करतो. त्यामध्ये football, basketball, rugby, hockey, karate, fencing, बुद्धिबळ आणि मलखंब असे एकूण एकवीस खेळांचं स्पर्धा आपण आयोजित करतो. आणि मग खासदार महोत्सवाच्या अंतर्गत ह्यावर्षी भीमा सहकारी साखर कारखान्यावर आपण भव्य अशा कुस्ती मैदानाचं आयोजन केलेलं आहे. कारण महाडिक परिवाराची जी काय ख्याती आहे, महाडिक परिवाराची जी ओळख आहे, ती कुठल्या खेळामुळे असेल तर ती नक्कीच कुस्ती आहे. कारण आमचे आजोबा भीमा कारखान्याचे संस्थापक चेअरमन कैलासवासी पैलवान भीमरावदादा महाडिक हे फार मोठे पैलवान होते. हे आजकालचे आजचे जे दिग्गज पैलवान आहेत ते त्यांना गुरु मानायचे. त्यानंतर ती प्रथा आम्ही कायम ठेवलेली आहे. याआधीसुद्धा मोठ्या प्रमाणात भीमा केसरी ही स्पर्धा कारखान्यावर आयोजित केलेली आहे आणि थोड्याच कालावधीमध्ये या स्पर्धेने मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे. मागच्या वर्षी आपल्या लक्षात असेल सिकंदर शेख हे भीमा केसरी झाले आणि त्यानंतर ह्या वर्षी ते महाराष्ट्र केसरी होऊन पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये सामील होणार आहेत. ह्या वर्षी नाविन्य काय जर ह्या स्पर्धेत असेल तर आपण उत्तर भारत विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र अशा कुस्त्या आपण निकाली कुस्त्या आपण लावलेल्या आहेत. सिकंदर शेख असतील, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील असतील, उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड, माऊली कोकाटे यांच्या विरुद्ध उत्तर भारतमधले आपण काही पैलवान या ठिकाणी आणणार आहे. बरीचशी उत्सुकता भीमा कारखान्याच्या सभासदांमध्ये किंवा ह्या जिल्ह्यातील अनेक प्रेक्षकांमध्ये, कुस्ती शौकीन जे असतील त्यांच्यामध्ये आहे. राज्यभरातून विविध आखाड्यातून मोठ्या प्रमाणात पैलवान या ठिकाणी कुस्ती करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर बरेचसे शौकीन कुस्ती बघण्यासाठी येणार आहेत. फार जंगी कुस्त्याचं नियोजन आपण कारखान्या कार्यस्थळावर ह्यावर्षी केलेलं आहे. मी सर्व पत्रकार बंधूंना पण विनंती करतो, आपण सुद्धा उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
कोण कोण प्रमुख उपस्थित राहणार आहे?
धन्यवाद.
मागच्या वेळी जसं विजयसिंह मोहिते पाटील आले होते, त्या पद्धतीने जिल्ह्यातील राजकारण.
आपण आमंत्रण सर्व मोठ्या नेत्यांना दिलेलं आहे. ह्या वर्षी खास करून चंद्रकांत दादा पाटील हे आता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत. तर आपण दादांना निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचा होकार सुद्धा आला होता, पण नेमकं सात जानेवारी या तारखेलाच पुण्यामध्ये एक मोठी बैठक भारतीय जनता पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची ठेवलेली आहे. ते म्हणले दादा शक्य असेल तर आपण उपस्थिती दर्शवतो म्हणलेत आम्हाला दादा.
गेल्या वर्षी साहेब आले नव्हते, त्यावेळेस येणार का?
यावर्षी शंभर टक्के साहेब कार्यक्रमाला असणार आहेत.
कारण राज्यसभा खासदार मिळाल्यानंतर मागच्या कार्यक्रमाला व्हर्च्युअल व्हिडिओद्वारे, कॉन्फरन्सद्वारे शुभेच्छा दिल्या होत्या. आता ते प्रत्यक्षात उभं राहणार आहेत आणि सर्व इतरांना काय संदेश देणार आहेत कार्यकर्त्यांना?
नाही नाही नक्कीच, कारण मागच्या वर्षी तुम्ही पण होताच त्या कार्यक्रमाला, बरीचशी गडबड झाली होती. कारण साहेबांसाठी हा आम्ही कार्यक्रम आयोजित करतो, पण मागच्या वर्षी साहेब दिल्लीच्या एका मीटिंगमध्ये त्या ठिकाणी बरेचसे कार्यक्रम असतात, बरेचसे महत्त्वाचे मीटिंग असतात, खासदारांची जबाबदारी फार मोठी असते आणि त्यावेळी आदरणीय अमित शाह साहेबांच्या समावेशित ती मीटिंग होती, तर त्या अशा एका परिस्थितीमध्ये येणं त्यांना शक्य झालं नाही. पण उद्या नक्की साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
बक्षीस स्वरूप कसं असेल?
बक्षीस आपण कारण मागच्या वर्षी जवळजवळ नऊशे मल्लांना आपण बक्षीस दिलं होतं, म्हणजे आपण विचार करू शकता साडेचारशे कुस्त्या मागच्या वर्षी झाल्या होत्या. यावर्षी सुद्धा आपण दोन वाजल्यापासूनच कुस्त्या चालू करणार आहे. त्यामध्ये पाचशे हजार रुपयापासनं चे बक्षीस, नंतर दहा हजार, पंधरा हजार आणि मोठी बक्षिसं तर जवळजवळ दहा लाखाची बक्षिसं हे मोठ्या पैलवानांना मिळणार आहेत. असे एकंदरीत पंधरा लाखाची बक्षिसं आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून देणार.
कुस्त्या कधीपासून जमणार? उद्या दुपारपासून का?
उद्या सकाळपासून नियमाला चालू होतील.
लहान गट, मोठा गट सगळ्या
लहान गटाचे, मोठ्या गटाचे बऱ्यापैकी नेमून झाले आहेत.
लहान गटाचे ते उद्या येऊन इथं नेमणूक.
उद्याच्या स्पर्धेचं आकर्षण उत्तर भारतातील पैलवान येतील, परंतु मध्यंतरी नागनाथ केसरी या ठिकाणी झाले, त्या स्पर्धेमध्ये बाहेरच्या पैलवानांची नाराजी होती एकंदरीत नि दिलेल्या निकालावरून. अ, त्यांचं असं म्हणणं होतं की लोकलच्या पैलवानांना थोडंसं झुकतं माप दिलं जाते, तर पारदर्शकता असेल का उद्याच्या कुस्तीमध्ये त्यांच्या?
पारदर्शकता असेल, त्याचबरोबर आपण जे काही कुस्त्या घेणार आहे ह्या निकाली कुस्त्या असणार आहेत. त्यामध्ये कुठेही पॉईंट सिस्टीम आपण ठेवणार नाही आहे. तर कितीही वेळ लागू दे तरी ह्या कुस्त्या सर्व निकाली होणार आहेत.
अ, सर, ज्या पद्धतीनं महाडिक परिवाराला कुस्तीचा वारसा आहे त्याच पद्धतीने राजकीय देखील वारसा आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभेचा पण कालावधी जवळपास येतोय, त्याकडे काय?
नाही, बरोबर आहे, कारण लोकसभेचं आता बरीचशी तयारी चालू झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, या तिन्ही जिल्ह्यांमध्ये महाडिक परिवाराचं वलय आहे. आणि साहेबांनी गेले काही आठवडे झालं प्रेसमध्ये सुद्धा बरीचशी चर्चा चालू आहे. त्याला कोल्हापूरमध्ये तर आत्ता सध्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे दोन त्या ठिकाणी खासदार आहेत आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आता काम करत आहोत. भविष्यात काय बदलेल, काय होईल हे कोणी सांगू शकत नाही.